नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की मी रोजची devpooja कशा पद्धतीने करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण दीपप्रज्वलनापासून सुरुवात करूया. तर हे बघा, मी देवाजवळ आणि गजानन महाराजांजवळ दोघांजवळ दिवे लावून घेतले. आमचं देवघर वरती आहे, म्हणजे आमचे जे देव आहे ते उंचावरती आहे. तर मी रोज खाली बसून devpooja करत असते. तर मी जे देवाचा पाट आहे तो रोज खाली घेत असते आणि त्यानंतर मग devpooja करत असते. आमच्या इथे रोज रोज नळाला पाणी येत नाही, मग आपण देवाला कोणतं पाणी वापरायचं? तर आमच्या इथं बोर आहे, तर मी बोरिंगचं पाणी वापरत असते. रोज बोरिंगचं नवं पाणी काढत असते आणि देवाची पूजा करत असते. चला तर मग आता देवपूजेला सुरुवात करूया. सर्वात आधी गणेशापासून सुरुवात करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा प्रकारे मी प्रत्येक देवाचे नामस्मरण करते आणि त्यांना आंघोळ घालते, कपड्याने छान पुसून घेते आणि नवीन कपडे त्यांना घालत असते. गणपती बाप्पाची आंघोळ झाली, आता देवीची आंघोळ करून घेतली आणि आता देवीलासुद्धा छान असे कपडे वगैरे घातले. त्यानंतर आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. अन्नपूर्णा मातेला आता स्नान घालायचं आहे. तर मला एवढं मंत्र वगैरे असं दुसरं काही येत नाही, तर मी साधी साधीशी पूजा करत असते. प्रत्येक देवीचं नाव, देवीचं किंवा देवांचं जे पण आपण त्यांना स्नान घालणार आहोत त्यांचं नामस्मरण करत जाते आणि त्यांना आंघोळ घालत जात असते. अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ते तांदळामध्ये ठेवली जात असते आणि हे जे तांदूळ आहे ते आपण रोज रोज बदलत नाही. तर हे जे तांदूळ आहे तर ते कधी बदलायचे? तर हे तांदूळ आपण एकतर एकादशी झाल्यानंतर म्हणजे बारसला बदलायचे किंवा पौर्णिमेला बदलायचे, म्हणजे महिन्यातून एक वेळा किंवा 15 दिवसातून एक वेळा असे आपल्याला हे तांदूळ बदलता येतात. कारण बारस हे 15 दिवसातून येत असते आणि पौर्णिमा हे एका महिन्यानंतर येत असते. तर आपल्या सोयीनुसार आपल्याला जेव्हा होईल त्यानुसार आपण हे बदलू शकतात. मी 15 दिवसांतून बदलत असते. आपण आपल्याला जसं जमेल तसं आपण बदलू शकतात. तर हे बघा, आता इथं माझी अन्नपूर्णेची आंघोळ झालेली आहे. आता त्यानंतर मी श्रीकृष्णाची आंघोळ केलेली आहे आणि आता श्रीकृष्णाची आंघोळ झाल्यानंतर जे देवपाटावरती देव आहेत, छोटे छोटे देव आहेत, गणपती, श्रीकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी आणि भवानी मातेची एक पितळची मूर्ती आहे आणि एक चांदीची मूर्ती आहे. तर या सर्वांनासुद्धा मी आंघोळ घातली आणि भवानी मातेला कपडे वगैरे घातले. त्यानंतर शिवलिंगसुद्धा आहे पितळेचं, त्यांनासुद्धा आंघोळ घातली. अशा प्रकारे सर्वांना आंघोळ घातली आणि छान कपड्याने पुसून ते सर्व जे देव आहेत ते आता मी पाटावरती ठेवून घेतले.
सर्वांची आंघोळ झाल्यानंतर आता गंध लावायचा आहे. तर मी हातावरतीच गोपीचंदन उगवून देवांना लावत असते. आपल्या इथे जर पारस वगैरे म्हणजे ज्यावरती आपण चंदन उगवत असतो ते असेल तर आपण त्यावरती सुद्धा चंदन उगवून लावू शकतात. तर मी इथे हातावरच गोपीचंदन उगवत असते आणि जे देव आहे त्यांना लावत असते. तर हे बघा, हे मी गोपीचंदन हातावरती थोडंसं पाणी घेतलं आणि त्यावरती आता गोपीचंदन उगवून घेतलेलं आहे. आणि हे जे आता गणपती, श्रीकृष्ण, महादेवांची पिंड, विठ्ठलांची मूर्ती आणि ज्या पादुका वगैरे आहेत घरी गजानन महाराजांच्या, त्यांना हे गोपीचंदन मी लावत असते. हे बघा.
थांब बघ इकडे, बघ माझ्याकडे. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? ती पाहिजे तुला? पाहिजे तुला? बरं बरं, हो हो, थांब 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 थांब, हो थांब, देते ना, थांब ना. घे बघ माझ्याकडे. आ ओ टिक्का लावते माझी बाबडी. आ चला, बस झालं बस झालं, जास्त जे करत नसत बस का मागे बस असे. मांडी घाला. तू जे जे करते का? घे, जे जे करते माझी पिल्लू. हे हां, चला जे जे करा. हां करा जे जे.
शचीला देवपूजेची खूप आवड आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ते माझ्यासोबत सोबत असते. तर हे बघा, इथंसुद्धा ते देवपूजेला आणि मेन म्हणजे तर तिला गंध म्हणजे कुंकू लावायला खूप आवडतं. तर ती हमेशा तिला कुठं पण फक्त कुंकू दिसलं की मला लावा मला लावा अशी करत असते आधी. तर हे बघा, आता माझं सर्व देवांना गोपीचंदन लावून झालं आहेत. आता जे देवींच्या मूर्त्या आहेत त्यांना मी कुंकू आणि हळद लावून घेते. ते झाल्यानंतर आता सर्वांना फुलं अर्पण करते. तर हे बघा, आमच्या दारी चांदीचं झाड आहे. तर चांदीचे पांढऱ्या कलरचे जे फुलं आहेत ते मी आता सर्व देवांना अर्पण करते. सर्व देवांना फुलं वाहून झाल्यानंतर आता मी आरतीला सुरुवात करते. मी आता तुपाची फुलवात लावते आणि रोज मी गणपतीची आणि गजानन महाराजांची अशा दोन आरत्या गात असते. चला तर मग आरतीला सुरुवात करूयात.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगे सुंदर उठशी दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित गौरा तुस्कौरी कुमरा, चंदनाची कुंकुम केशरा, हिरे शोभतो बरा, नंदिनी पुरे चरणी हा करिया. जय जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोनर वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पहावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय श्री गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. सद्गुरु गजानन नमो नमः. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जळमून ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगदासी. ते तू तत्व खरोखर निसंशयसी, लीला मात्रे धरले मानव देहासी. हरिओम स्वामी गणराया. होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी गणगणगणात होते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुझे सुख सदन, जिकडे पहावे तिकडे तू दिसे नयना. हरिओम स्वामी गणराया. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस. क्षणात आले घेऊन जग वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. हरिओम स्वामी गणराया. नदी वारून केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू तरण्या नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. हरिओम स्वामी गणराया. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जळमूळ ताराया. जय देव जय देव. श्री गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.
आरती झाली, आता कापूर लावते. तर इथे एका दिव्यामध्ये म्हणजे कापूर लावायच्या पंतीमध्ये कापूर घेतले आणि कापूर लावत आहे.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी चैतन्यमामि वृन्दालमाला कपालकाली कपालमाला शिवशंकर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय इति उत्तर कर्पूर निरंजन धूपं दीपं समर्पयामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन पणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्. थांब पिल्लू, आत हा. तत्मना मा प्रकृतिस्वभावा करोमि यत्किं सकलं परस्मै नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं राम कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, जय. हो, ते लावू आपण आता. थांब जरा हा.
आता माळ.
आरती वगैरे झाली आणि आता कापूर वगैरे सुद्धा झालेला आहे. तर आता आहे माळची बारी. तर मी रोज एक माळ घेत असते. ज्यांना पण आपण आपले आराध्य मानत असतो त्यांच्या नावाने आपण एक माळ घ्यायची असते. मी गजानन महाराजांना माझे आराध्य मानत असते, तर मी गजानन महाराजांच्या नावांवरून एक माळ रोज घेत असते. पूजा झाल्यानंतर रोज एक माळ मी रोज घेत असते. ओम गजानन नमो नमः हा मंत्र वापरून मी माझी रोजची माळ घेत असते. ही तुळशीची माळ आहे ज्याचा मी रोज जप करत असते आणि दर सोमवारी मी रुद्राक्षाच्या माळचासुद्धा जप करत असते. ह्या माळचा एक माळ आणि रुद्राक्षाच्या माळचा एक माळ अशी दर सोमवारीच मी ओम नमः शिवाय या मंत्राने रुद्राक्षाच्या माळीचा जप करत असते. आरती, कापूर, माळ सर्व झाल्यानंतर सर्वात शेवटी आता मी धूपबत्ती आणि अगरबत्ती लावत असते. हे बघा, माझी सर्व पूजा आता झालेली आहे. कारण सर्वात शेवटी लावायचं कारण हेच की शची लहान आहे आणि तिला आवड आहे धूपबत्ती अगरबत्ती लावायची, तर ती लावत असते आणि तिला चटका वगैरे लागेल, कारण ती जर तिचं लावच्यासमोर पूजा होईपर्यंत जर ठेवलं तर ती पकडायला जाते.
लावू मी वरती?
त्यासाठी सर्वात शेवटी मी धूपबत्ती लावत असते.
ठेवून दे पडा. चला जय नमस्कार कोण करते?
चला तर आता सर्व झालेलं आहे, आता नमस्कार करूयात.
हो, नमस्कार कोण करते सांग मला. हा, तू नमस्कार करते? चल कर नमस्कार कर जरा लवकर. ए बस बस इथं. चला करा नमस्कार करा. अरे बाबा, शुगाचे ठेवा. परत करा करा करा. अरे बापरे, गुड गुड गुड. बस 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 बस. उठा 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 उठा. बस रे पिलू. हां चला. ओ जय जय करते तू? जय जय करायचं माझ्या पिलूला? नाही. जय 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 जय. बस. बस झालं, चला. हां हां हां. जय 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 जय. हां बस बस, ठेवून द्या. बस आता, चला चला. आता देवाचं ठेवून देऊ आपण आपले. पाय पडशील. हां.
आता माझी सर्व devpooja झालेली आहे. तर आता मी देव मंदिरात ठेवते. पाट उचलून मी मंदिरामध्ये ठेवला आणि इथं आता वाटेमध्ये प्रसाद टाकला. मी स्वतः प्रसाद घेतला आणि पाण्याचा जो गळू होता त्यामध्ये पाणी काढून ठेवलं. आणि आता वरती जी गजानन महाराजांची मूर्ती आहे ते सुद्धा पुसून घेत असते. तर हे बघा, मूर्तीला मी काढून पुसून घेतली. त्यानंतर त्यांना वस्त्र जे असतात, त्यांचे जे कपडे असतात शॉल, ते बदलून घेते. हे बघा, इथं शॉल बदलून घेतली आणि त्यांची माळ वगैरे आणि टोप घालून त्यांचं पूर्ण शृंगार तयार झाला. आता त्यांच्यासमोरसुद्धा वाटीमध्ये साखर आणि पाण्याचा गळू ठेवत असते आणि अशा फुलं वगैरे सुद्धा वाहून घेते.
हे बघा, आता माझी पूर्ण पूजा झालेली आहे. आता नमस्कार केला गजानन महाराजांना आणि आता रांगोळी काढते. तर हे बघा, आता मी मंदिरासमोर रांगोळी काढत आहे. तर रांगोळी काढून झाली की माझी घरातली सर्व devpooja पूर्ण होते. आणि मग याच्यानंतर आता सर्व जे हे जे देवाचं पाणी वगैरे आहे अंघोळीचं, ते मी आमच्या इथं झाडांमध्येच टाकत असते. तर हे सर्व आता हे बघा, आपण बघू शकतात, devpooja पूर्ण कंप्लीट झालेली आहे माझी. तर आता आम्ही आलो आहेत बाहेर तुळशीला पाणी घालायला. तर आता मी तुळशीची पूजा करणार आहे. तर तुळशीला हळदी कुंकू वाहून तुळशीला पाणी अर्पण करत असते. तुळशी सरे शिवे पापा हरी पुण्यदे नमस्तुते तू नारायणास प्रिय, या मंत्राचा जप करत मी तुळशीला पाणी अर्पण करत असते. तर मंडळी, मी अशा प्रकारे माझी रोजची devpooja संपवत असते. तर तुम्हीसुद्धा तुमची devpooja कशी करतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हां, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.